हडको news Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय. आंबेडकरी एकजुटीचा, आंबेडकरी एकजुटीचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अमर है, अमर है, अमर है, अमर है. जय जिजाऊ, जय जिजाऊ.
नमस्कार सर्वांना, जय भीम. आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील सिडको भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी परभणीला झालेल्या अ, घटनेच्या निषेधार्थ आज सबंध महाराष्ट्र पेटलेला आहे आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी सिडको हडको परिसरात देखील शेकडो कार्यकर्ते आज रस्त्यावर उतरले आहेत. आज पूर्ण बंदला आव्हान चांगल्या प्रकारे अ, जे व्यापारी वर्ग आहे ते देखील या ठिकाणी सहकार्य करत आहेत. आज सिड- नांदेडच नाही तर सिडको हडको परिसरामध्ये देखील सबंध मार्केट बंद आहे. पूर्ण मार्केटचे व्यवहार पूर्ण बंद आहेत आणि अ, त्यानिमित्त या ठिकाणी जो या ठिकाणी अ, रॅली निघाली होती त्या रॅलीचे या ठिकाणी आपण सकाळीपासून पाहतात. या ठिकाणी सिडको हडको परिसरातील शेकडो कार्यकर्ते आज रस्त्यावर उतरले आहेत. त्यानिमित्त सर काय सांगणार आपण याविषयी?
परमतील जे परभणीमध्ये जी घटना घडली, भारतीय संविधानाचे जे विटंबना झाली, त्याच्यानिमित्त विटंबनाच्या निषेधार्थ आम्ही मागं पण रॅली काढली. आज शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचे जे शहीद झाले, पोलीस प्रशासनाचे जे अति मारहाण केल्यामुळं बरेच लोक दुःखी आहेत. अं, लोकांचे कुणाचे पाय मोडला, कुणाचा हात मोडला आहे. पोलीस प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आणि सोमनाथ सूर्यवंशीला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आम्ही आज महाराष्ट्र बंद आहे. सिडको हडकोमध्ये पण आम्ही सर्व समाज बांधवाच्या वतीनं बंदचं आवाहन केलं आणि शांततेमध्ये आम्ही ते बंद के- करण्याचं कर केलं आणि निषेध व्यक्त केला. आणि आताच ढ- रमामाता अं, शिवाजी पुतळा ते रमामाता चौक अशी रॅली केली आणि ती शांतपणे आम्ही पार पाडली.
म- सिडको हडको परिसरातील पूर्ण तरुण बांधव या ठिकाणी जमलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत काय सांगणार दादा याविषयी?
परभणीमध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोरील संविधानाच्या कोलशिलाची जी विटंबना करण्यात आली होती, त्या विटंबनेच्या निषेधार्थ आम्ही दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तीव्र अशी निदर्शने सुद्धा केले होते. त्यानंतर पोलिसांच्या जो मारा जो मार होता, पोलिसांच्या मारामुळे आमचा परभणीचा भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी मरण पावला. त्याच्या निषेधार्थ माननीय आनंदराज आंबेडकर साहेबांनी पूर्ण महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. त्याचप्रमाणे आम्ही सर्व सिडको हडकोतील सर्व युवक असतील, तरुण असतील व आमचे मार्गदर्शक नेते मंडळी असतील, या सर्वांना विचारात घेऊन आम्ही आज सिडको हडको बंद ठेवण्याचं व्यापाऱ्यांना आवाहन केलं होतं, त्या आवाहनाला प्रतिसाद देत सिडको हडको परिसरात कडेकोट कडेकोट आम्हाला बंद आढळला. या सर्व व्यापाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल मी व्यापारी मंडळींचे आभार मानतो आणि सर्व युवकांना आवाहन करू इच्छितो की आपल्याला आजचा बंद शांततेत पार पडायचा आहे.
या ठिकाणी सर्व राजकारण पक्ष वेगळा ठेवून या ठिकाणी समाजासाठी एक होणं अतिशय काळाची गरज आहे आणि त्यानिमित्त या ठिकाणी आज सिडको हडको परिसरामध्ये सबंध या ठिकाणी बांधव जमलेले आहेत.
सर्वप्रथम शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, कारण पोलिसांच्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये आमचा उच्च शिक्षित एक बांधव आज शहीद झालेला आहे. पोलिसांच्या या अमानुष अत्याचाराचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि पोलीस प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल परभणी यांचा मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आज सिडको हडको भागात या महाराष्ट्र बंदच्या हाकला सर्व सिडको हडकोतील आमच्या व्यापारी बांधवांनी संपूर्ण प्रतिसाद दिला व आज कडकडीत बंद राहिला. या बंदमध्ये पोलीस प्रशासनाने सहकार्य केलं व सिडको हडको भागातील सर्व युवा मंडळींनी, आंबेडकरी युवांनी आज या ठिकाणी आपली रोष व्यक्त करण्यासाठी आज निषेध मोर्चामध्ये सर्वांनी सहभागी होऊन आपल्या सर्वांच्या आपल्या बंधूच्या प्रती असलेल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्यात. आमच्यावर जर असेच जर हल्ले होत राहिले तर येत्या काळात आम्हाला हातात शस्त्र घ्यायची वेळ येऊ नये हीच मी या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो. आज आमचा एका बांधवावर अन्याय झाला, असे जर अन्याय होत राहिले तर येत्या काळात आम्हाला सुद्धा रस्त्यावर उतरून यांचा प्रतिकार करावा लागेल, हीच आम्हाला या ठिकाणी आज असं वाटते. आणि आज या मोर्चात सर्वजण सहभागी झाल्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी म्हणजे आभार तर नाही मानणार, पण सर्वांनी अशाच एकजुटीमध्ये राहावं ही विनंती या ठिकाणी करतो. थांबतो. जय भीम.
या ठिकाणी सिडको हडको परिसरामध्ये संपूर्ण निळं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. सर्व जे या ठिकाणी आयोजन आहे ते पूर्ण शांततेत चाललेलं आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची देखील या ठिकाणी दखल घेतली जात आहे. त्यानिमित्त आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत.
उपस्थित जमलेले सर्व बहुजन बांधव, परभणीमध्ये एल एल बी मध्ये शिकत असलेला एक तरुण सोमनाथ सूर्यवंशी यांचा कोठडीमध्ये असताना जो मृत्यू झाला, त्या मृत्यूच्या संदर्भामध्ये आम्ही सिडकोमध्ये सर्व व्यापाऱ्यांना आवाहन केलं की आपण आजच्या दिवशी आपली सगळी दुकानं बंद करावी आणि त्यामध्ये आम्हाला सर्व व्यापाऱ्यांनी या ठिकाणी भरभरून असं सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे. पहिल्या प्रथम मी सर्व व्यापारी बांधवांचे या ठिकाणी आभार मानतो. येथील सन्माननीय आदरणीय पी I Chinchalkar साहेब आणि त्यांचं पोलीस प्रशासन यांनी सुद्धा आम्हाला अगदी चांगले सहकार्य केलं. सिडको हडकोमधील सर्व जाती धर्माची मंडळी या मोर्चामध्ये सहभागी झाली आणि अतिशय मोर्चा या ठिकाणी शांततेच्या रीतीमध्ये तो निघाला. मोर्चाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून हडको इथून तो मोर्चा निघाला आणि रमामाता चौक या ठिकाणी त्या मोर्चाची या ठिकाणी सांगता झाली. सगळ्यांनी या मोर्चाला सहकार्य केलं, त्याबद्दल मी तमाम सिडको हडकोतील आंबेडकरी सर्व जनतेच्या वतीनं सगळ्यांचे आभार मानतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय.
या ठिकाणी परभणी येथे झाले प्रकरणामध्ये या ठिकाणी नांदेड सिडकोमध्ये येथे देखील अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी समाज बांधव जमलेले आहेत. अ, या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार न घडता आज सकाळीपासून या ठिकाणी सकाळी हडको अ, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून अ, रमाई चौक या ठिकाणी या ठिकाणी या मोर्चाची सांगता झाली आहे. अतिशय कोणताही अनुचित प्रकार न घडता शांततेत हा मोर्चा पार पडलेला आहे. या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.